फक्त भाजीपाला आणि कुणाला काय खा वाटते ते घरात नाही कुठं तर ते घरात काय आणत नव्हती त्यावेळेला खायसुद्धा. घरीच आणून भजी कर, कुठं चिवडा कर, असे करत होते. आंबं लई त्यावेळेला येडंच आहे तू, असं वारा आलं काही असं सर्वांना सगळं झाडाखाली लई झाडं होती त्या आंबे तेव्हा. पहिल्यांदा हळदी हळदी लागली की सकाळून जेवणाचा कार्यक्रम गोडाचा आणि दुसरी ती बोकाड. वादंती शाळा पहिल्या निघाल्या जिल्हा परिषदकडून प्रत्येक वाडीवर. मग आमच्या वाडीवर शाळा झाल्यावर आम्ही त्याचं चौथीपर्यंत शिकत होतो. मी चौथीनं शाळा सोडून दिली. मग बाकीची पोरं होती माझ्याबरोबर, ती गेली गावात शिकले, कुठं कुठं शिकले जाऊन काय केलं. त्यातनं आपण शाळा सोडून दिली आणि घरी शेतीच्या मार्गाला लागलो.
शाळा का सोडली?
कुठंच आहे शाळाला, आपले प्रपंच चांगला असल्यामुळं आम्ही मी शाळा सोडून दिली पुन्हा. मग दोन जनावरं असे जे गाई ते आपलं हिंडवायचं, इकडं तिकडं करायचं. म्हाता म्हातारी एकटी, तिला बघायला कोण नाही. मग जाय शेतात गाई घेऊन तसं राखण करायचं. ज्वारी आली बाजरी आली तर जायचं घेऊन गाई हिंडवायला. हिंडवायचं तसंच बांधायचं, राखण करायचं ना आणि पाच सहा वाजता घरला घेऊन यायचं. मिरगाला बाजरी, बाजरी निघाली दोन तीन महिन्यानं, आता ज्वारी, ज्वारी निघाली, पीक संपली. मग ती उन्हाळ्यात नांगरट पुन्हा, असा विषय असतो त्यातला.
नांगरणी कशी करायची मग त्या काळी?
बैलान पहिला बैलान, आता ट्रॅक्टर निघाले. आता
कशी असायची त्या काळातली बैल वगैरे, नांगर नांगर वगैरे कसे असायचे, कोळ वगैरे काय असायचे त्यावेळी?
पहिलं नांगर होतं, दोन बसायचे, दोन बैलाचे नांगर वेगळा, चार बैलाचा वेगळा. चार बैलांना झोपले, एक जण नांगर धरायचा, एक जण बैल हाणायची. मग दोन बैलाचे असले तर ते एकटा हाणू शकतो. मिरगायच्या टायमाला बाजरी, तेव्हा कोण मिरच्या कर, कोण मका कर, जनावरांसाठी काय तर करते की त्या रोपं, मग त्यासाठी करायचं. बाजरी निघाली, संपला विषय. पुन्हा ज्वारी पेरायच्या रान नीट करून.
कोण अवतान करायचं, कोण कशान करायचं, कोण कशान बैल घालून रान नीट करायचं आणि ज्वारी पेरायचं. पाऊस तेव्हा चांगलं होतं, आताच पाऊस बिघडला आहे, पाऊस नाही आता. त्या टायमाला पाऊस लय येडच आहे तो, लय पाऊस होता त्या टायमाला. आता या दसऱ्यात तर बाहेर निघू देत नव्हतं एक एक टायमाला, आठ दिवस असंच पावसाकाळ पहिलं. आता पावसाकाळ नाही, ते गेलं ते दिवस.
आणि ते आठवडे बाजार वगैरे कसा भरायचा त्या काळी? आता
आठवड्याला बाजार काय, कुठं बाजार नाही सर आहे, बोसा आहे, निमुणे आहे. आठवड्यातून एकदा बाजाराला जायचं, काय लागते भाजीपाला घ्यायचा किंवा बटाटो घ्यायची, वांगी घ्यायची, कुठं काय असेल आहे ते घरात, नसेल ते घरात घ्यायचं. आता दहा रुपयाचा माल आणला तर त्याला आता तीस रुपये घालावं लागतील आता सध्या काळाला. त्या टायमात दहा रुपये सगळा माल येत होता पहिलं. आता अवघड झालं, बाजार महागाई झाली सगळी, होत नाही त्याचा विषय.
बाजारात खायला काय काय असायचं त्यावेळेस? बाजार आठवडे बाजाराला गेलो खायला काय काय असायचं?
फक्त भाजीपाला आणि कुणाला काय खा वाटते ते घरात नाही कुठं तर ते घरात काय आनंद नव्हती त्यावेळेला खायलासुद्धा. घरीच आणून भजी कर, कुठं चिवडा कर, असं करत होते, असं होत होतं त्यावेळा.
आंबं होतं का त्या काळी?
होतं की आंबं लय त्यावेळेला, येडच आहे तू. असं वारं आलं का असं सर्वांना सगळं झाडाखाली लय झाडं होती त्या आंबे तेव्हा, लय आंबं होते तेव्हा.
कुठलं का जाती कुठल्या होत्या आंब्याच्या त्यावेळी?
ते काय आपल्याला कल्पना नाही त्याची खरं, पण देशी आंबं होतं त्यावेळेला. हे आता नवीन निघाले रोपं, ह्याचा काय विषय खरं. आता एक जे देशी झाड आहे बोल लोणच्याच माझ्याकडे तेवढं आंब्याचं. तेव्हा एकाच कोण घेत नव्हती, कोणाची कोण न्यायची, तेव्हा विचारत नव्हती कोण कुणाला. वारं सुटलं पहाटे चारला जाऊन आंब्याखाली जायचं, कोणाची बी असू दे. त्यातलं पिकलं घ्यायचं, पडलेलं आंबा बाकीचं आणायचं नाही, तर पाट लागलेलं तेवढं घेऊन यायचं, असा विषय होता. त्या अलीकडं आता आंबं बी गेलं, ते पाऊस बी गेला आणि ती झाडं बी गेली. त्या तुकडी बेलापासून झाडंच गेली पाक आंबे सगळे रे, असं झालं. बोरी रान बोरं तेव्हा हे असल्या नव्हत्या बोरी, हे अलीकडे आता निघाले ही. तेव्हा देशी बोरं कुठं तर असायचं झाडं, त्यातली पोरं जायचे खायला घेऊन यायची. ते अलीकडं आता नवीन निघाले झाडामुळं प्रॉब्लेम वाढला नाही त्यातला. कामाला जाय शेतीत, ज्याला काय नाही ना शेतकऱ्याला कामाला जायचं, कुणा ते वाप ओढायचं असते, कुणाचं काय तर करायचं असते, कुणाचं बांधतर घालायचं असते, ही असली कामं पहिली.
त्या काळात अं, लग्न कशी जमवायची?
येडा पोरीचं बापा नवऱ्याला हुडकं देत होतं, पोरगी माय द्यायच्या म्हणून. पोरीचं बाप हुडकं देत होतं, पोरगी द्यायच्या तुमच्या घरी म्हणून.
कसं असेल लग्नाची पद्धत काय असायची त्यावेळेस? काय काय असायचं लग्न?
काय नाही, स्थळ जमलं त्या माणसानं त्या नवरीच्या नवऱ्याच्या बा बाण त्या पोरी स्थळाला पायदी आडशिरी त्यांच्या भावकीला म्हणून जेवण हळदी द्यायची. ती मग नवरी आणायची लग्नाला. ते बी पन्नास साठ हजार रुपये ठेवा, पन्नास साठ रुपये ठेवायला द्यायचं. म्या दिल्याचं साठ साठ रुपये माझ्या बायकोसाठी. मग पहिली पद्धत ही होती ती, आता नाही.
आणि लग्न लग्न किती दिवस चालायचे?
त्याच्या आपल्या करण्याच्या आयुष्यावरनं दोन ते तीन दिवस, कोण पाच दिवस. पहिल्यांदा हळदी हळदी लागली की सकाळून जेवणाचा कार्यक्रम गोडाचा आणि दुसरी ती बोकाड. मग तिथं हां हां प हळदी जेवण झालं का, तांदळाची ते गोड जेवण, पोळ्या चपात्या, तुमची खीर भात काय असेल ते, आणि तिसरी बोकाड.
बोकडा असायचं का लग्नात?
पहिला नियम. हे अलीकडं आता सुटला विषय, काय नाही विषय त्याचा. अलीकडं कोण करत नाही, ती करते ती भाजी आमलेट असं तसं काय.
आणि जेवण काय काय असायचं लग्नात?
हे सांगतोय काय तुला मी. पहिलं जेवणाचं हळदीचं भाकरी आणि पिठलं, दुसरी तांदळाची गोड पोळी आमटी खीर, ह्याच्याविषयी काय नव्हतं ते. आणि तिसरी होती बोकाड कापायची. मग ते भावकीला सगळे द्यायचं. सगळं तीन दिवस चूल पेटत नव्हती, लगीन होत कोणीसुद्धा चेल चूल पेटवाय नाही. हे अभ्यास पहिला होता. आता कोण विचारणार ते, आला काय आणि गेला काय, भावकी गिवकी सगळंच गेलं.
ते लग्नात अं, लग्न झालं वरात असायची का त्यावेळेस? मिरवणूक वगैरे असायची का?
होते तेवढं.
कशी असायची, काय काय असायचं?
बैलगाडीत नवरा बायको बसवायची, गावात न्यायची, मारुतीच्या लक्ष्मीच्या मरिव्याच्या ह्याच्या देवळात दोन चार पाया पडायची आणि देवळा माघारी यायचं. मागाच दिसमावळा जायची, मग ते पाया पडून माघारी यायची.
गावदेव कोण कोण कोणते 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 असायचे त्या गाडी?
हां,
गावदेव म्हणलं कुठले कुठले असायचे?
गावदेव तुमचं कुळस्वामी. गावदेव म्हणजे लक्ष्मी आहे, मरी आहे, येताळबा, ही गावदेव. जत्रा जत्रे टायमाला लोक जायचे, बसायचे, बोलायचे, निवद दाखवायचे, इकडे करायचे, रातभर सभेने निघायचं, बसायचं.
असं रातभर ते तीन चार वाजेपर्यंत, तीन चार वाज वाजता पा पालखी येऊन बसाय देवळात, तेव्हा संपला मग कार्यक्रम. इथनं गाड्या झोपायच्या दहा वाजता, तथं जायचं, निगडीत राहायचं, मुक्काम करायचा. तथनं पाटं उठायचं, मध्ये एक वडा होता असा, तथं विहीर असायचे, तथं गाड्या सोडायच्या सगळ्यांनी, तथं आंघोळ्या करायच्या, तथं सगळा गंध कुणाचा असेल तर घ्यायचा, लिंब नेसायचा, कुणाला का असेल तर घ्यायचं. आणि तिथनं पुन्हा गाड्या झोपायचं, जत्रेत जायचं. आणि जिथं जागा नेमला त्या जाग्याला गाड्या नेऊन सोडायच्या आणि गंध घेतलेली माणसं देवळापाशी जाऊन ते गंध धुयाचा, ते क बाकी सगळं काढायचं आणि मग तकडं कापड घालायचं तर आणि मग यायचं इकडं.